नमस्कार, K,B मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गणेश उत्सवानिमित्ताने तिसऱ्या दिवशी भजन सेवा गावदेवी प्रासादिक भजन मंडळ मठ, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. सुप्रसिद्ध भजन साम्राज्ञी, यूट्यूबर, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त गायिका कुमारी तनुजा बाळासाहेब शिंगोळे, पखवाज वादक कुमार जयेंद्र फरडे, सहगायिका कुमारी रुपाली गायकर, कुमारी तनिक्षा गायकर, कुमारी पूर्वा गायकर, कुमारी सहारा गायकर, पखवाज वादक श्री नागेश गायकर, चालक श्री बाळासाहेब शिंगोळे, शिवसेना उपतालुका प्रमुख शहापूर व अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती ठाणे जिल्हा अध्यक्ष यांची शहापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध उद्योजक तसेच भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस श्री जगन्नाथ बाळा शेठ व श्री निलेश शेठ वाळिंबे यांच्या घरच्या गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने संगीत भजन सेवा थाटामाटात संपन्न झाली. यावेळी उपस्थित ग्रामस्थांचे स्वागत करण्यात आले.
देवीवर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा. देवीवर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा. विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. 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 राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. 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 आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. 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 राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आज नेतो ग राधे तुला, आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आज नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.